या का पाणी आणू तुला?
नको आई.
मी
तर मावशी आलेल्या आहे इथं चहा प्यायला.
पाणी नाही आली म्हणलं.
हाय. धरा, तुम्हाला घ्या.
कुणाच्या इथं आल्या हो चहा प्यायला?
मावशी कुणाकडे आल्या चहा घ्यायला?
अगं बाई.
आमची मैत्रीण आलेली आहे
मैत्रीण आली चहा प्यायला मैत्रीण.
सांगायचं होतं ना. कसली पार्टी आज?
सकाळीच गेली.
पाटील ताई आल्या.
तुम्हाला का नाही आणला चहा?
आज पाटील त्यांच्यात पार्टी आहे, चहा पार्टी ना.
चहा पार्टी. मी कालच बोलवाय तुम्हाला नाही का म्हटलं, परत मी विसरून
त्या काल पण आल्या होत्या, पण काल नेमकी चहा पिऊन झाला होता.
बराच वेळ बसले होते काल, पण तुम्ही नाही दरवाजा खोलला.
दरवाजा म्हणजे आम्ही 4 वाजेपर्यंत जागलो होतो.
झोपली ती. तुम्हाला नाही का म्हणलं झोपली.
सांगा व्हिडिओ मध्ये का चांगल्या होत्या.
गेला होता. ते बिघडलं. किती वाजता गेला का? 1:30 वाजता ना?
मग कसं काय, बरं आहे का?
मस्त.
मस्त आहे ना?
चहा साखर टाकली का चहात?
ते आम्ही मिठाई खा, आपण ते प्रसाद खाल्ला ना.
नाही, मी पिली नाही, मला लक्षात नाही.
गोड आहे ना?
चांगला आहे हा.
त्यांना नाही दिला
प्रसाद द्यायचा त्याचा खालून झालाय त्यांचा.
दिला असेल घरात, मला पण दिला होता.
नाही दिला होता की आता ते चहा पिऊ द्या आणि त्याला.
छान झालाय चहा.
खायला लागत नाही.
आथरूच्या पिशवीत टाकायची शेंगा, म्हणजे तिला लय लावायची आवड.
गोकर्णाचं का?
हम्म.
शेंगा सुकल्या.
ते पांढरा वेल म्हणल्या, पण ते मिक्स आहे ना, ब्लू पण आहे पांढरा.
कसल्या येऊ?
भारी वाटतंय बरं का, पण ते असं झाड वगैरे तुमचं हा खिडकीमध्ये.
कुठे ह्या साईडला का त्या?
मनी प्लांट तर लय भारी आलेला आहे.
आलाय ना?
हम्म.
मनी प्लांटला मी युट्यूबला टाकलाय ना व्हिडिओ.
टाकलाय.
त्याला खात टाकायचं, काय काय टाकायचं, तेव्हा तो वाढतो, असं नाही वाढत.
तुमचे व्हिडिओ भारी असतात बरं का, तुम्ही छान बोलता.
बोलतो ना?
हा.
पण काय कमेंट कुणी करत नाही जास्त, काय नाही.
आम्ही करतो की.
तुम्हीच करता.
कमेंट करत जा, व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट करत जा, लाईक करत जा.
बघतात छान छान करतच नाही कुणी, काहीतरी करावं ना.
आपल्या शाईला ताईला पुढे जाऊ द्या.
घरच्यांना सांगा.
घरची नाही.
तर चहा पिऊन झालाय आता आणि मी निघालेली आता गावाला.
मीच राहिले तेवढं.
तुम्हाला जायचे का रक्षाबंधनला?
आम्ही राख्यातून आलो होता गावी, खूप लांब आहे आमचं गाव.
त्या गेल्या होत्या गावाला.
मुंबईला जायचं जायचं असतं.
मला पण जायचंय.
जाणार मुंबईला?
बोलवलंय पण नाही जाणार. एवढ्या लांब जायचं.
मुंबईला.
गेल्या वर्षी तुमचा भाऊ आलता ना?
हा, तो आलेला, पण ह्या वर्षी तो बोलवतोय.
मिठाई वगैरे नाही का आणली होती बरीच मिठाई.
हा,
आम्हाला दिली होती.
हा, मावशी होते ना ते?
हा.
ताट भरून दिलतं.
आता ह्या वर्षी भाव बोलवते, जायचं की नाही हो? आता त्यांना
आता आम्ही चाललो, आता आमचं कसं आहे, गावचा काल आहे, आईचा गावचा काल आहे.
जवळ असतं तर गेला असता. इथून स्टेशनला जायला किती वेळ लागतो मेन म्हणजे ना.
1-1.5 तास.
तिथून पुढं मग काय हायवे न सरळ जाऊ.
चला मग पोरं ताट काढले.
जाऊ का मग?
अजून लावायचं ना.
तुम्ही पण चालला ताई?
मग मी पण चालले ना.
ठीक आहे, मग सांगते काय तुम्हाला.
मग सांगते काय, माझे तीन कामं होतील.
सोनाला.
रोशन उद्या येईल संध्याकाळ.
म्हणजे आजच जाताय का 4 दिवसासाठी?
मी आजच चालले, रोशन उद्या येईल.
हम्म.
पाणी बिणी वरती त्याला म्हणलं टाकी वगैरे फुल कर आणि मग ये.
हम्म.
आणि जर कमी पडलंच तर फक्त वरचं बटन चालू करा.
करू ना.
हा, खाली तर राहील, भरलेले राहील ना टाकी. फक्त कमी पडलं तर.
हम्म.
अगं मी काका का हळदी कुंकू.
मला तर नाही वाटत कमी लागेल. हा,
हळदी लावतो ना, काढा.
याच्यात असं उलट वाटतंय बरं का हात.
धरा.
आता वरती आला नाही.
ए, उठा, हळदी कुंकू लावून घ्या.
असं ते काय येत नाही. हळदी पाहिजे.
लागतं ना डोक्यावर.
आता मावशी निघाले यावर का, आम्ही आता गणपतीला आले तर येऊ तुमच्याकडे.
मावशीच्या गावाला पण जायचं आहे.
फोटो पण काढला तुमचा.
आता काय आहे मग, ह्यांना भाव येणार आहेत ना.
तुम्हाला गावाला बोलवलंय, तुम्ही कधी जाणार आहे?
जायचं ना.
आता आम्ही जाऊ गणपतीत, पण इथं पोरगी सुट्टीला यायचं.
हा, आंबाबाईला
येऊ ना.
कधी?
कधी येत?
गणपतीच्या अगोदर जाऊ शकतो. बसायच्या अगोदरच असतं ना ते रांजणगावला.
हा,
तेव्हाच जाऊ.
गणपती बसायच्या आधी दरवाजा उघडा असतो.
अच्छा, ते हात लावून. पण आपल्याला त्याला सकाळ सकाळ लवकर जायला लागेल, नाही मग लय लाईन असते, पार रस्त्याला लाईन
बाहेरच
जाऊ ना सकाळीच लवकर.
असते. चालते. ते नाही का गं, हात लावून दर्शन होतं गणपतीला.
हा हा, दरवाजा उघडा असतो.
दरवाजा उघडा ना
हा, दरवाजा उघडा
तेव्हा जाऊ.
मग ते असं 7 किंवा 8 तारखेला.
असं 5 दिवस असतो.
गणपती किती तारखेला?
8 तारखेला ना.
हो, आलो जवळ.
हा. हम्म.
चला मग, Bye.
चला मग, bye bye.
Bye.
Bye bye.
यानंतर मावशी.
हा हा.